हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर सत्तावीस डेट अँड टाईम फंक्शन सिरीजमधील पार्ट एकोणीसावा पाहणार आहोत. या आपण EO MONTH या फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया EO MONTH फंक्शनचा उपयोग काय होतो तो. दिलेल्या डेटच्या पुढील आपल्याला हव्या तेवढ्या महिन्यानंतर येणाऱ्या महिन्याची शेवटची डेट काढायची असेल किंवा दिलेल्या डेटच्या अगोदरची आपल्याला हव्या तेवढ्या महिन्यापूर्वी येणाऱ्या महिन्याची शेवटची डेट काढायची असेल, त्यासाठी काय करायचं, EO MONTH या फंक्शनचा यूज करायचा. आता हे कसं करायचं तर प्रॅक्टिकली बघायसाठी आपण काय करूया, एक्झाम्पल ओपन करूया. बघा इथे दिलेत. आता इथं काय दिलंय तर ह्या दिलेल्या डेटनंतर किती चार महिन्यानंतर कुठला महिना येणार आहे, त्या महिन्याची शेवटची तारीख किती आहे ते आपल्या इथे EO MONTHच्या सहाय्यानं काढायची आहे. इथं सेम दिलेल्या डेटनंतर येणाऱ्या तीन महिन्यानंतर दिलेल्या डेटच्या नंतरचे जे पुढचे तीन महिने असतील त्या तिसऱ्या महिन्यात जी शेवटची तारीख असेल ती इथं काढायची आहे. इथं बघा या डेटच्या पुढं काय केलं आहे तर मायनस दोन आहे. याचा अर्थ काय होतो की ही डेट आहे, ह्या डेटच्या पाठ पूर्वीच्या दोन महिन्यापूर्वी जायचं, त्या महिन्याचा जो शेवटचा तारीख असेल किंवा डेट असेल ती मला काढायची असेल तर इथं यायचं आणि EO MONTHचा उपयोग करून ती काढायची. आता कशी काढायची ते तर बघा same is equal to E O M O N T H type करून घ्यायचं. त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर स्टार्ट डेट सिलेक्ट करायची, त्यानंतर कॉमा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचा. हे तर मंथ तुम्ही हाताने टाईप पण करू शकता. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आता इथं बघा हे जे दिसतंय हे काय आहे, हा जनरल फॉर्मॅट आहे म्हणून त्याच्यामध्ये दिसतोय. इथं काय करून घ्यायचं, डेटमध्ये करून घ्यायचं. आता डेटचे फॉर्मॅट इथं वेगवेगळे असतात बघा. आला का डेटमध्ये? जर समजा हा जो डेटमध्ये दिसतोय फॉर्मॅट तोच मी फॉर्मॅट कॉपी करून इथं घेतला तर सेम आहे असे दाखवते बघा. इथं इथून तुम्ही ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकता. इथं कसं सोडवायचं जे असाइनमेंट इथं दिले आहे सोडवून तुम्हाला दाखवले आहे. इथं असाइनमेंट दिलं आहे ते असाइनमेंट सुद्धा तुम्ही काय करायचे आहे सोडवून घ्यायचे आहे. बघा इथं मी दाखवतो घेऊन, पुन्हा एकदा सोडून दाखवतो. Is equal to E O month type करायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर सिलेक्ट डेट करायची स्टार्टिंगची, त्यानंतर कॉमा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा इथं डेट आलेली आहे. तुम्हाला ह्याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तर हा फॉर्मॅट तो कॉपी करून तिथं तुम्ही सिलेक्ट करून सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ज्या फॉर्मॅट पाहिजे असेल त्या फॉर्मॅटमध्ये घेता येते. इथं इथून तुम्ही काय करणार, ड्रॅग करून घेणार.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण E O MONTH या फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.